बहिर्जी नावाचा एक बहिर्जी नाईक नावाचा एक मावळा होता. त्याने विचारलं, राज राज राज, तुम्ही तर सील झालात राज, राज तुम्ही तर सील झालात राज, पण खान जर चिलखत घालून आला तर? अशी लोक पाहिजे. मग शिवाजी राजाने विचारलं, आता काय करायचं, आता काय करायचं? आम्ही लगेच जातो, खानाचा पत्ता काढून येतो. ऐका, तो खानाच्या जवळ गेला शिवाजी राजाचा मावळा, असा घेतला, तंबाखू टाकला, तंबाखूवर चुना टाकला, दोन्ही हातानं घोळशीला, मुद्दाम खानाच्या पुढे जाऊन ते तंबाखूतलं जे बारीक धुरळा होतं ना, ते अफजल खानाच्या नाकात शिरलं. अफजल खानाच्या नाकात गेल्या गेल्या अफजल खानला, हरामी हरामी काय काके क्या करता है, चुप चुप. शर्टाच्या गुंड्या काढल्या, असं केलं आणि लगेच पळत आला बहिर्जी नाईक. महाराज महाराज, आपलं काम फत्ते. प्रतापगडाच्या पायथ्याला प्रतापगडाच्या पायथ्याला खान बघा आला, खान बघा आला, खान बघा आला, खान बघा आला, खान बघा आला. पकडून नेण्या शिवाजी राजाला, पकडून नेण्या शिवाजी राजाला, पकडून नेण्या शिवाजी राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला. आता राजा शिवाजी खानाची भेट होत आहे. त्या समिनामध्ये तिकडून राजा येत आहे आणि इकडून शिवाजी राजा येत आहे. वाघानं पाहिलं सिंहाला, वाघानं पाहिलं सिंहाला, पाहिलं सिंहाला, सिंहानं पाहिलं वाघाला, पाहिलं वाघाला, पाहिलं वाघाला. असा खान शिवाजी राजाला पाहिलं आणि म्हणायला लागला, आई शिवाई, आई शिवाई, तुम्हें मिलने के लिए हमारा दिल बहुत तड़प रहा है. गळा भेट झाली जेव्हा, गळा भेट झाली बघा जेव्हा, झाली बघा जेव्हा, खान उभा पाडीला तेव्हा, पाडीला तेव्हा, पाडीला तेव्हा. काय म्हणाला, दगा हो गया, दगा हो गया, काफी शिवा.